नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मराठवाडा, जालना या परिसरामध्ये पूरपरिस्थिती उद्भवल्यामुळे आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून सर्व पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे करण्यात आलेला आहे आणि या जीवनावश्यक वस्तू आपण बघू शकतो ठाण्यातून आता मराठवाड्याच्या दिशेने, धाराशिवच्या दिशेने रवाना होत आहेत. मुंबईतूनही मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नेण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात मदत जी आहे ती मराठवाड्याच्या दिशेने, धाराशिवच्या दिशेने नेण्यात आलेली आहे. याविषयी आपण माहिती जाणून घेऊयात. सर, मोठ्या प्रमाणात मदत आपल्या माध्यमातून, सरनाईक साहेबांच्या माध्यमातून पुरवली जाते, काय?
आमचे धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यासाठी त्यांना मदतीचा हात म्हणून त्यांना गृहोपयोगी वस्तू आणि त्यांच्यासाठी धान्य वगैरे इतरांचा मदत साहेबांकडनं पाठवली जात आहे.
सर, या जीवनावश्यक वस्तूमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू आहेत?
चादर आहे, मुलांचं शाळेचे साहित्य आहे, वाट्या, ताटं आहे, शेगडी आहे, कढाई आहे आणि त्यांच्यासाठी सहा चादर, सतरंजी, ज्या जीवनावश्यक वस्तू आहे त्याचं याच्यामध्ये एक किट आम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी पण आहे, आणि सगळ्यांसाठी आहे.
विद्यार्थ्यांसाठी
वही पेन
आपण बघू शकतो जीवनावश्यक वस्तू या सगळ्या ज्या आहेत त्या पाठविल्या जातात. अन्नधान्यासोबतच विद्यार्थ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यांच्यासाठी आपण बघू शकतो रायटिंग पॅड असतील, आपण बघू शकतो वह्या असतील, सगळं वाटलं जातं. सोबतच शेगडी आपल्याला पाहायला मिळते, आपण पाहू शकतो घरगुती उपयोगातील
टी शर्ट्स,
अत्यंत महत्त्वपूर्ण हे सगळे वस्तू ज्या आहेत त्या पाठविण्यात येतात. हा ट्रक आपण बघू शकतो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात मुंबईहून अशा प्रकारची मदत जी आहे ती पुढे मराठवाड्याच्या दिशेने पाठविण्यात आलेली आहे. आणि आता आपण बघू शकतो प्रताप सरनाईक यांचं जे जनसंपर्क कार्यालय आहे तेथूनही आपण बघू शकतो ही मोठ्या प्रमाणात मदत जी आहे ती धाराशिवच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळते. धाराशिवचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो ही मदत जी आहे ती आता पुरविली जाते आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आपण बघू शकतो जीवनावश्यक या वस्तू सगळ्या पुरवल्या जातात. महत्त्वाचं म्हणजे आपण बघू शकतो अगदी कढईपासून घरगुती संपूर्ण वस्तू असतील, सोबतच विद्यार्थ्यांसाठी रायटिंग पॅडपासून वह्या असतील, सगळं काही आपल्याला पाहायला मिळतंय. कपडे, चादर, चटई हे सगळं जे आहे ते आपण बघू शकतो.
धान्याचा एक ट्रक.
धान्याचा एक ट्रक येतोय, धान्याचा एक ट्रक येतोय, तो पूर्ण पाठवतो. धान्याचा एक ट्रक येतोय, तो पूर्ण भरून पाठवतोय.
नक्कीच आपण बघू शकतो, ही महत्वपूर्ण मदत जी आहे ती आपण बघू शकतो पुरवली जाते आहे. तर काय सांगाल, अत्यंत महत्वपूर्ण ही मदत सरनाईक साहेबांच्या माध्यमातून पुरवली?
या मराठा धाराशिवचे पालकमंत्री श्री सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून व युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून जो पूरस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी घरगुती सामान व शाळेचे जे सामान आहे व या ठिकाणी धान्याचा एक ट्रक, असे दोन ट्रक या ठिकाणी ठाण्यावरून जात आहे तिकडे. त्याच्यामध्ये कढाई असेल, तवा असेल, पळपट लाटणे आहे, नंतर चादर आहे, वह्या देत आहे, वही, पेन, जे स्टेशनरीचे किट आहेत ते आपण सर्व देत आहे.
नक्कीच आपण बघू शकतो, ही महत्वपूर्ण मदत जी आहे ती महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून पुरवली जाते. सोबतच युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून ही मदत जी आहे ती आता मराठवाड्याच्या दिशेने, धाराशिवच्या दिशेने रवाना होते.